मावरं बरंच आहे आज, तशी गर्दी अजून नाही वाढली.
400 जोडी, 500 जोडी.
किती आहेत त्यामध्ये? लय भारी आहे ना. पावसाळी खेकडे भेटतात ना ते बघ आता मार्केटला आले सगळे 600ला, 300 रुपयाला हलवा. इथे करवंद आहे, करवंदाचा एक वाटा द्या मला. आणि अशी करवंद सीझनला आपल्याला जे मिळतं ना, तिसरा हो कडक एक. हे बघा मस्त शेकलाय, थोडा थंड झालाय पण भारी आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिलीप
6 वाजताने आलोय.
आहे आणि मी दोघंजण चाललो आता मार्केटला. आज रविवार आहे, आज काही विषय नाही. आज मस्तपैकी मच्छीवरती ताव, मच्छी बघूया. आणि बरेच जण कमेंट करत असतात की ते मार्केट कोणतं आहे. उमेश नगरच्या मार्केटला जातो आम्ही, ते आम्हाला जरा जवळ पडतो आणि थोडी स्वस्त असते मच्छी.
मुंबईला वेश आहे, मुंबईला वेश आहे, वेशला.
10 वाजलेत, पोरं खेळायला पण आले इकडे मैदानात. चला जाऊया, बघूया आज काय मावरं भेटतंय. मोठे मोठे मासे भेटले पाहिजेत आज. चला बरोबर 10:30 वाजलेत आणि आपण येऊन पोचलेलो आहे उमेश नगरच्या. हा आठवडी बाजार आहे उमेश नगरचा. आणि हा जो रोड तुम्ही पाहताय ना, रेतीबंदर रोड आहे. पुढे मोठे गाव, मोठे गावच ना रे पुढे. चला ह्या साईडला पुढे मच्छी मार्केट आहे. मच्छी बघूया आज काय काय आहे. बोंबील आहेत, बोंबील. बोंबील कसा वाटा आहे?
200.
200 रुपयाला. हलवा
हलवा 350ला एक आहे.
350ला एक. हे वजडी ना, वजडी आहे ना ये? कैसा बेच रहे? 200ला 4 आहेत. कोळंबी कशी आहे?
300ला अर्धा.
300 रुपये अर्धा किलो आहे. मुश सुरमई कशी आहे?
सुरमई 700ला आहे, 1300ला जोडी.
1300 रुपये जोडी. मावरं बरंच आहे आज, तशी गर्दी अजून नाही वाढली. जशी दुपारी लेट आल्यानंतर जेवढी गर्दी असते ना तेवढी एवढी गर्दी नाही आहे. 400 आणि 300. दांडोशी मोठी आहे जरा, ही दांडोशी खायची नाही, ही मोठी मच्छी खायची, चव एक नंबर असते. कसं आहे तो? 200ला 3. माकले किती मोठी आहेत बापरे. कशी विकताय हे माकले? कशी विकताय?
400ला आहे, 500 4 आहे, 500ला एक आहे.
500ला एक आहे, मोठी एकदम. खेकडे कसे आहेत ते?
200 रुपये.
200 रुपयाला समुद्राचे खेकडे.
सर्व ताजे आहेत, सर्व ताजे.
बाबा ए किती फिरणार आहेस? होय किती फिरणार आहेस?
पूर्ण मार्केट फिरून आणतो.
हे बघ इकडे येऊन बघ, पॉपलेट वगैरे आहेत.
हे कसे आहेत मावशी?
पैसे घ्या तुम्ही, हे काय 100ला लावले.
100 रुपये.
मोठे
ओके,
400ला 1 किलोच्या वरती.
मस्त मोठी साईज आहे.
300 द्या ना. 300 बाय.
हो, हा कसा आहे?
हा दादा 1500ला आहे, 1200ला आहे.
1500. किती आहे? 1.5 किलो असेल ना?
2 किलो आहे दादा.
करली खतरनाक करली आहे. केवढी करली आहे बघ. हा, मोठे मोठे मासे. हलवा कसा आहे? 400 रुपये.
400 एक.
बरं होता, 400ला एक.
पेटला जरा हलवा.
चकचकीत बांगडे पण छोटे आहेत.
मावशी कसं आहे तो?
100ला 5 आहे. आम्ही फक्त फिरतोय, अजून काय मच्छी घेतलेली नाही. मच्छी पसंत येत नाही. इकडे खेकडी आहेत 500 रुपयाला ही वाले. किती आहेत त्यामध्ये? लय बारीक आहेत ना.
बारीक.
हलवा कसा आहे काका? 350ला. बघ बरं, 350 रुपये. पावसाळी खेकडे भेटतात ना ते बघ आता मार्केटला आले. कसे आहे ते?
20ला 3 आहेत.
ओ मावशी, कसे ते खेकडे?
त्या बा 600ला सगळ्या.
सगळे 600ला. मस्त चिंबोरे, चिंबोऱ्या, गोड्या पाण्याच्या चिंबोऱ्या. आणि इकडे जिवंत कोळंबी आहे. कशी वाटे ते मावशी?
50ला.
50 रुपयाला. हो. करवंद आली पण मार्केटला. कुठून आणलेत ते? कर्जत, टिटवाळा, टिटवाळ्यावरून, आसनगाववरून. जिताडा कसा आहे?
1000 रुपयाचा, 1000.
1000 रुपये. किती असेल तो तरी?
ताजा आहे, 1 किलो 100 ग्रॅम आहे.
1 किलोच्या वरती आहे. 1000 रुपये लय महाग. आणि हे कोणते आहेत? हा चिलापी आहे ना?
चोरस आहे,
कोरस,
काळे मासे आहेत.
काळे मासे, फंटूस.
ते 250ला एक आहे, ते 200ला 4 आहेत, 5 करून दिले.
हा ओके. 300 रुपयाला हलवा.
मावशी सौंदर्य
चला, आम्ही दोघांनी पण सेम घेतलेले आज.
मावशी दोघे
ते घरी जाऊन काढायचं. तुला काय का शिजवूनच घे ना मग इथून.
घरी कुठं गाणं इथं ठेवा टाकायला
बोंबील कसं आहे?
बनवून पण द्या ना मावशी जरा. हा.
मावशी हलवा कसा आहे?
राजाराणी जरा बरी होती, मोठी साईज होती जरा. किती 200ला वाटाय ना? हा
अंडी ती
हा कितीला? नाही ठेवा, माझ्यामध्ये टाका ते.
हा.
अंडी नको बोलतो माशाची.
अरे आताच्या बायका खायत नाही त्या, आपण खातो बायका नाही.
हा अरे एक नंबर लागतात. माझ्या याचे डोळे नका काढू का, डोळे पाहिजेत, मेन महत्वाचा पार्ट आहे डोळे आणि अंडी. हे कशी राजाराणी कशी बोललात मग अशी?
भला मोठी साईज आहे जरा. फ्राय करून लय भारी लागतो हा मासा. राजा राणी.
हे बघा ताई, मच्छी कापते ती बघा, पैसे नका हो, 300 300ला दिलाय बघा.
हो गाबोळी मस्त, दोन माशांची गाबोळी मिळाली.
हा बॉडी बनव, त्यात खा आणि बॉडी बनव.
हा हे चांगली लागते गाबोळी. बघा मस्त पीस निघाले. भारी. इथे करवंद आहे, करवंदाचा एक वाटा द्या मला.
शेंगा कशी आहेत?
शेंगा पण आहेत, आपल्या गावठी शेंगा आहेत.
30.
गावठी शेंगा आहे, पाव किलो शेंगा आहे.
अरे हो, पण 30 ला काय किती बघा
करवंद घेऊया जरा, मच्छीत जरा बरी लागतील.
कशा पाव आहे त्या विचारून
सुट्टे द्या
हा
मावशींकडे असतील ना. मस्त करवंद घेतलेत मच्छीमध्ये टाकायला, जरा आंबट चांगले.
ओरशी आहे ती, ओरशी.
ओरशी गोड खाडीच आहे.
खाडीचा मासा आहे.
साडीच आहे हिरवं कलर
कसा विकताय तो?
100.
500 रुपयाला. आठवडाभर खाशील.
50 करणं बघितला
काटा असतो का जास्त त्याला? काटा असतो त्याला जास्त? हा
हिरवं कलर पूर्ण बघ.
भारी आहे.
हा
हा करली सारखे काटे आहेत. इथे म्हाकळी पण आहेत. म्हाकळी कशी आहे?
माकडी 200 रुपये वाटा आहे.
200 रुपयाला. मोठी आहे.
लॉबस्टर
ऑक्टोपस जिवंत कसला असतात, भारी आहे, फुगत असतं एकदम.
हा बघ, मोरा पपया 70 रुपये. या या 70 रुपये,
80 रुपये, 80. हा 50 आहे इकडे.
50 80 50 कुठला पण घ्या. पपया केवढा आहे बघा, साईज बघा केवढा आहे एकदम.
भारी मोठी साईज आहे, तयार एकदम. चला लास्टला इथे नारळ घ्यायचा होता दिलीपला, सो नारळ घ्यायला इथे थांबलोय आम्ही. नारळाचे रेट तुम्ही बघताय 22, 25, 30, 40, 45. ह्यापेक्षा स्वस्त आहेत ना आपल्या गावाला नारळ भेटतात, थोडे स्वस्त असतात. थोडे मच्छी वगैरे घेतली, आता निघतो घरी आणि फटाफट काहीतरी बनवूया. हलवा घेतलेला आहे मस्त, थोडा मोठ्या साईजमध्ये भेटला, 300 रुपयाला पडला हलवा. दोघांनी पण एक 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 घेतलेला. गावचे नारळ असतात ना, त्यांचं पाणी मस्त एकदम गोड गोड पाणी असतं. हा इकडे पाणी चवच नाही लागत ह्या नारळांची. काय काय रेट आहेत ना नारळांचे.
चला
चला
मी एक
आमची संडेची खरेदी झालेली आहे मार्केट फिरून. हा
मी एक मला झाड झाडात जगलं दादा.
हां, हे बघा मार्केटमधून मस्तपैकी हलवा आणला आहे आणि मस्त इथे कटिंग केलेला पण आहे. मस्त छान असे पीस झालेले आहेत, बरेच असे पीस पडले आणि टकला पण आणला आहे कटिंग करून, त्यात डोळे वगैरे आहेत. आपण त्याचा एक रस्सा बनवणार आहे आणि थोडे पीस आहेत ते फ्राय करणार आहोत. आणि आजच्या रस्स्यामध्ये खास आपण हे करवंद टाकणार आहोत, जे चेचून टाकायचे आहेत आपल्याला. थोडे भिजत ठेवलेत पाण्यामध्ये, म्हणजे चीक वगैरे सगळं निघून जाईल. आणि त्यानंतर मग आपण रस्स्यामध्ये टाकू त्यांना चेचून, जरा आंबटपणा येईल. आणि करवंद मच्छीतले खूप छान लागतात खायला. सो असा सर्व आजचा. आणि इकडे आपण रश्श्यासाठी आहे ना वाटण रेडी केलेलं आहे, जे ओल्या नारळाचं आहे, म्हणजे ओलं वाटण आहे, तर ते आपण यूज करणार आहे त्याच्यामध्ये. सो इकडे सर्व तयारी चालू आहे. रस्सा घालायचा, रस्सा त्यासाठी थोडी लसूण वगैरे चेचायची आहे. मस्त हलवा एक नंबर मिळाला पण भारी. चला इकडे पिऊ रेडी आहे आजच्या रेसिपीसाठी. याचा काय रस्सा बनवायचा ना, एकच एक रस्सा आणि थोडे फ्राय पण करू. ॲक्च्युली जो हलवा मासा आहे ना तो फ्राय केलेला खूप छान लागतो आणि थोडंसं कालवण असेल ना तर ते पण खूप छान लागतो. सो आपण भातावरती हे सगळं कालवण करणार आहे पातळ. गेलेलं आहे वाटण, बेडगी मिरची टाकलीस ना याच्यामध्ये? अरे
दोन नाही, जास्त नाही टाकत.
अच्छा दोनच, त्यामुळे थोडासा कलर कमी आहे.
हे वेगळं वाटण म्हणून.
थोडं ओलं वाटण असलं ना मच्छीला खूप छान लागतं जरा खायला. इथे करवंद मस्त चेचून घेतलेली आहेत, आता ती आपल्याला या रश्श्यामध्ये टाकायची आहेत. हे बघा मस्त मसाला पण फ्राय झाला आहे एक नंबरच. आणि अशी करवंद सीझनला आपल्याला जे मिळतं ना ते आपण जेवणामध्ये यूज करायचं. मस्त आंबट आंबट होईल या करवंदाने. आणि करवंदाची चटणी पण खूप छान लागते. आता गावी गेल्यानंतर आम्ही बनवू. आता इकडे पण आता मार्केटमध्ये भेटतात, आता इथून गावातून अंबरनाथवरून वगैरे आहे ना इकडे करवंद विकायला घेऊन येतात.
इकडे पण आहे ना झाड.
हां इकडे आमच्याकडे आहेत करवंद तशी.
झाड.
आपण मस्त रेसिपी बनवूया का त्याची, आपली चटणीची, करवंदाची चटणी. एक दिवस मी जाऊन घेऊन येईल. वाव, आजच्या मच्छीचं जे काय चव आहे ना ते आज काहीतरी वेगळीच असणार आहे, कारण आज करवंद आहेत त्याच्यामध्ये. अच्छा मिरची टाकतेस का त्यामध्ये?
तुमची
मिरची
भाकरी बिकरी नाही बनणार आहे बघ.
भाकरी नको बाय, भात आणि कालवण असलं बस झालं माशाचं. भाकरीची कुठे काही अपेक्षा नाही. <laughs> भाजलीच तरी काय एक एक खाव, तसं काही विषय नाही.
नाही रे बाबा,
चला त्यामध्ये आता जाडं मीठ. ओ रश्श्यामध्ये कोणते पीस टाकणार आहेस? टाकल्याचे? आम्हाला मस्त ना गाबोळी पण दिली त्यांनी, दुसऱ्या माशाची पण दिली, म्हणजे दुसरा पण एक कटिंग केला ना, हां, तर त्या माशाची पण गाबोळी मलाच दिली.
हे
मी बोललो तिला मला द्या म्हणून. मी गाबोळी खायला मस्त लागते एकदम. काय करणार, फ्राय करणार आहेस ती असे रश्श्यामध्ये?
रश्श्यात रश्श्यात छान लागतं.
ओके, थोडे रश्श्यासाठी वेगळे पीस. मेन टकल्याचे कसे दोन जरी असले ना खणका त्याच्यामध्ये तरी पण भारी लागतं. ते असं लिंबू लागतंय सगळं मच्छीला. हो, हे बघा मस्त रश्श्याला कड आलाय. आता याच्यामध्ये आपण आता मासे सोडून घ्यायचे. आपल्या ह्या रश्श्यामध्ये ना माशाचे दोन जरी फोड असली ना तरी चव लागते चांगली. मस्तपैकी मसाले लागलेले आहेत. थोडा टाईम ठेवून देऊ आणि त्यानंतर मग फ्राय करायला घेऊ. हे बघा मस्त मच्छीला कड पण आलाय आणि मच्छी रेडी पण झाली आपली. रेडी झालं असेल ना?
करून तशी झाला होता.
हे बघा इकडे 15 ते 20 मिनटं झालेत, मस्तपैकी मसाले आहेत ना मच्छीला लागलेत. आपण इकडे आता फ्राय करण्यासाठी आणि इकडे रवा घेतला आहे आणि त्यामध्ये सगळे मीठ वगैरे आणि सगळा मसाला वगैरे टाकला आहे. सो मस्त मिक्स करून घेऊया. थोडं हलका हलका असं माशाला थोडं कोटिंग आलं पाहिजे, नाहीतर हे असे टाकले ना तव्यावरती चिटकतात. जरा कोटिंगसाठी रवा मिक्स केलेला आहे. तवा पण आपल्याकडे मस्त तापलेला आहे. हे बघा जरासं तेल लावूया त्याला.
न सांडा का न सांडता तेल सगळं टाकायचं. सांडलाच तरी पण
पद्धतशीरमध्ये
तेल सांडतोय खाली. हा,
तेल लावून घेतलेलं आहे.
पण सांडतोय तो.
दुसरा कसला आवाज येत असेल तर इग्नोर करा तो. बाकी तव्याला मस्त तेल लागलेलं आहे पद्धतशीरमध्ये एकदम. चला पहिलाच एक मस्त भरगच्च असा पीस घेऊया आणि
मरगाचं तेल सांडतोय.
भरगच्च असा पीस घेतलेला आहे, एकच नंबर. आणि तो मस्त जरा रवा लावू, रवा लावू जरा, जास्त कोटिंग नाही द्यायचं त्याला, हलका हलका एवढा जरी लागला ना, हो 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 हो, असं मस्त तव्यावरती ठेवून देऊ, भारी.
पाचवी ठेवू नकोस.
चला असे हे सगळे लाईनीत लावून घेऊ. आज मच्छी फ्राय करायचं कॉन्ट्रॅक्ट मी घेतलेला आहे.
चला, आपण घेतलेलं काम हे पद्धतशीर झालं पाहिजे, बाकी काही विषय नाही. हो, हा मस्त मोठा पीस आहे. मस्त फ्राय करायला त्यांना सांगितलं ना की मस्त असे कटिंग करून देतात. एकच नंबर कट केला आहे. आणि थोडी पातळ असले ना मग फ्राय पण चांगले होतात पद्धतशीर एकदम. हे बघा, जास्त नाही, थोडासा हलका हलकासा कोटिंग. आपला कसं तवा मोठा असल्यामुळे ना पीस बरेच राहतात वरती. हे बघा. आणि मेन मच्छी फ्राय करायला हा तवा यूज करायचा, सर्वात बेस्ट एकदम. आणि कसं माहिती आहे, मच्छी मेन चिपकत नाही त्याला. मच्छी असेल, आणि खास मच्छीच ह्याच्यावरती फ्राय करतो, मच्छी फ्राय करण्यासाठी यूज करतो जास्त त्याला. असे मला वाटतं आपले सगळे पीस राहतील वाटतं, राहिले तर बरंच होईल, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये होऊन जाईल. मस्त मोठे पीस निघाले होते हे बघा, भारी. आणि आपण रवा घेतला होता तो सगळा म्हणजे कामाला आला, तेवढाच बरोबर झाला एकदम मस्त. मेन कसं माशाचं मेन असं कोटीन आहे, कोटीन कोटीन एकदम पद्धतशीर असला ना, आता बस झाले, आता नाही राहणार याच्यामध्ये. शेकले पण पाहिजेत ना, आपला गॅस तेवढा पुरत नाही त्याला, कसं गॅस मोठा पाहिजे, चुलीवरती असेल ना तर कसं सगळीकडे धग लागतो. हे बघा मस्त, थोडंसं तेल सोडूया, नंतर मग पलटी मारू. तवा फ्राय कधी पण मच्छी खायची, डीप फ्राय नाही खायची, त्याला बरंच असं तेल जातो, तेल जातो आणि आपल्यासाठी पण ते चांगलं नसतं एवढं तेलकट तेलकट. तवा फ्रायला कशी मच्छी जास्त, सॉरी तेल जास्त राहत नाही,
ते दोन पण टाकायचे ना.
नाही जागा नाही त्याच्यावरती.
ठीक आहे, इकडं जागा होती, इथं जागा होती.
पण तो तवा आहे ना तवा, त्याला जागा नाही, साईडची शेकली पण पाहिजे.
अरे पण दोनच पीस होत्या त्यानंतर शेकायला लागणार हो.
मला वाटतं आपल्याला आता तवा मोठा वाढवायला लागणार आहे. हा, खालून धग पण तेवढा लागला पाहिजे.
हम्म.
हा, दोन पीस आहे ते नंतर सोडेल, दोनच राहिलेत. बाकी हे व्यवस्थित शेकले पाहिजे. काय होतं माहिती आहे का, मध्ये जे असतात ना ते बरोबर शेकतात आणि साईडला राहतात ना त्यांना मग थोडा वेळ लागतो. हे बघा, चला आपण जरा पलटी मारूया. हे बघा, पीस असे चिपकत नाहीत मेन म्हणजे ह्या तव्यावरती. आणि किती शेकलाय बघूया आपण. आपण हा आता पीस आहे ना, हा आपण पहिलाच टाकला होता. ओ खतरनाक. हे बघा, असा मस्तपैकी ना शेकला पाहिजे. दुसरा बघूया पलटी मारून.
पद्धतशीरमध्ये एक नंबर. तिसरा, हो कडक एकदम. हे बघा तुटत पण नाही, चिपकत नाही जरा पण हे तव्यावरती. हे बघा तवा रवा हलवा फ्राय आपला रेडी होतो इकडे. भारी एक नंबर, मोठे पीस होते जरा मीडियम साईजमध्ये. चला या मस्त दुपारचं जेवण करायला. आणि इकडे मस्त मच्छी फ्राय झालेली आहे, रेडी एकदम खायला, खूप छान. आणि इकडे हे बघा मस्त करवंद घेतलेत ना, हे बघा असे मस्त शिजलेत ती. हे बघा करवंद आंबट आंबट मस्त लागतात. आणि इकडे हलवा काय मस्त फ्राय झालाय,
चिकू मी खाऊन टाकलं ते साईडच्या.
मला नको.
एकच नंबर. हे बघा हा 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 कडक एकदम. हे बघा मस्त शेकलाय, थोडा थंड झालाय पण भारी आहे. हलवा मासा आहे ना फ्राय करून खूप छान लागतो खायला. आणि हे पण मस्त शेकलंय एकदम भारी. हे बघा या मस्त दुपारचं जेवण करायला आम्ही मस्त ते जेवायला.
जेवायला या.
पेशंट, आजारी पेशंट. चला या जेवण करायला. इकडे चिकू पण बसलाय.
आजारी पेशंट इथं हे मच्छी खातात.
आणि तू
मी डाळ भात खाते.
डाळ भात. तर चला आजचा हा मी व्हिडिओ इथेच थांबवतो. मी सकाळी उमेशनगरच्या मार्केटला गेलो होतो आणि मस्त आम्ही हलवा आणला. माझा मित्र होता दिलीप, असे आम्ही दोघंजणं गेलो होतो आणि मस्त आम्ही त्यांनी पण हलवा आणला आणि मी पण हलवाच घेऊन आलो. जरा हलवा थोडा स्वस्त मिळाला तिथे, बाकी ठिकाणी आहे ना मच्छी खूप महाग होती. तर बोललो आज मस्त हलवा घेऊन जाऊया आणि काहीतरी मस्त फ्राय वगैरे करूया. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल तुम्ही नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टाटा कर चिकू, टाटा.
आजारी पेशंट.
चिकू एकदम बिझी आहे, बिझी खाण्यात, मासे खाण्यात बिझी आहे.